चांगलं आहे या ठिकाणी जो आपलं चैतन्य महाराजांचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने छोटे माऊली होते आणि छोटे माऊलींनी शेळके सरांना थोडीशी गळ घातली की आपण थोडंसं खर्च करून लोकांना वारीला जाण्याच्या दृष्टीनं मदत करावी आणि देवदर्शनाचा लाभ द्यावा छोट्या माऊलींनी या परिसरामध्ये एक उत्तम असं काम गुरु शिष्यांचा मिलापाचा योग आणला होता आणि हा भाग भक्तिरसाने न्हावून निघाला होता आणि त्या वातावरणात सगळ्या लोकांनी एक भावना व्यक्त करून शेळके सरांनी त्याच्यानंतर पुढाकार घेतला आणि पुढाकार घेतल्यावर परिसरातल्या सगळ्याच मंडळींनी आम्ही एकत्र येऊन हा संप्रदायाचा कार्यक्रम आहे वारीचा कार्यक्रम आहे आणि विठुरायाला सगळी लेकरं सगळ्या धर्माची पंथाची सम विषम सगळे इथे काय भेदाभेद नाही आणि भेदाभेद नसल्यामुळं सगळी माणसं इथं आता एकत्र झालेली आहे आणि या वारकऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्व मंडळी तालुक्यातली या ठिकाणी जमलेलो आता विठुरायाकडे शेळके सरांसाठी काय साकडं सगळ्यांना सुखी ठेवा विठुरायाला सरांना अशीच शक्ती त्यांनी प्रदान करावी की जेणेकरून समाजाची त्यांना अधिकाधिक सेवा करण्यात यावी यश मिळावं अशा प्रकारचा विष्णुरायाचा आशीर्वाद त्यांना मिळावा सहलिमागचं रहस्य काहीच नाहीये आनंदराव जे म्हणाले ते अगदी खरं आहे कारण त्या दिवशी मी सुद्धा अनेक वेळा मी जात नाही कीर्तन पण मी होतो आज माऊलींच्या आणि त्याविषयी सहज ते, ते, हो ते बोलता बोलता शेवटी म्हणाले सरमाया शेजारी उभे होते आम्ही काही फार दूर उभे होतो तर ते म्हणाले की ते महत्त्व सांगत होते वारीचं वगैरे तेवढे एक पायदारी नुसता पंढरपूर जाऊन पाय ठेवला बसच्या खाली जाऊन वतरून तरी सुद्धा तुम्हाला वारीचं पुण्य मिळतं आणि मग त्यांनी आम्हाला काहीच पार्श्व माहीत नव्हती मला ॲक्च्युली पण ते म्हणाले की सरांनी आता त्यांच्याकडे पन्नास बसेस आहेत तर सगळ्यांना एक वारी घडवावी आता या दिवसामध्ये तो त्यांनी लगेच तिक तिकडून येस म्हणाले ते त्यांच्या भाषणामध्ये त्या दिवशी माझे आमदार अतुल शेठ बेनकेसुद्धा याच्यावर स्टेजवर होते तर याच्यामध्ये आता एखादं गुरु ते गुरुजींनी दिलेला का कीर्तनकार एवढे मोठे माऊली म्हणजे तर आदेश दिल्यानंतर सरांना नाही म्हणणं शक्यच नव्हतं आणि त्यांच्यात तेवढं सामर्थ्य आहे समर्थांच्या कृपेने त्यामुळं त्यांनी ते पार पडायचं ठरवलं आणि आजची तारीख मुकर केलेली आहे आज आता आजच्या याच्यामध्ये या पन्नास बसेस जाणार आहेत आणि अजून दोन दिवसांनी आमचा जो बेला साखुरे आणि मंगरूळ यांच्यासाठी तीस आणि एक तारीख त्यांनी ठरवलेली आहे आज आम्ही फक्त शुभेच्छा देण्यासाठी ते म्हटले इथे या चांगला उपक्रम म्हणून आम्ही आधे आहोत बाकी त्यामध्ये बाकीच्या तुम्हाला जे वाटतं आहे त्याचं तसं काही नाही याच्यामागे हा एक सा साधा सामाजिक उपक्रम आणि धार्मिक उपक्रम आहे विठुरायाच्या दर्शनाला शेळकेसरांच्या गाडीमध्ये कुठल्या कुठल्या गावचे भाविक आहेत माझ्या मते आजच्या ह्याच्यामध्ये राजुरी आणि त्यांचा परि राजुरी परिसर थोडक्यात म्हणजे त्यांनी काय ठरवलं की राजू बेला राजुरी जिल्हा परिषद गटातल्या सगळ्याच लोकांना त्यांनी न्यायचं ठरवलेलं आहे आता तुम्ही त्याचा अर्थ असा लगेच काढाल की जिल्हा परिषद निवडणूक आल्यात म्हणून नाही नाही तू तुमचा मी पत्रकारांचा मन जाणू शकतो त्यामुळं दें� तुमचा जो हे आहे ना अंदाज तो तसा तुमचं बरोबर पर आहे बरं का परंतु याच्यामध्ये फक्त माऊलींनी जे सांगितलं खरं आता अजून प्रभाकर रचना व्हायची आहे त्यानंतर आरक्षण यायचं आहे आणि हवे तुम्हीच गोळ्या मारण्यात काय मजा नाही आहे हाच पूर्ण आजचा हा एक कि म्हणजे प्रसिद्ध कीर्तनकार माऊ माऊ मौल, छोटे माऊलींनी दिलेला आदेश त्याचं पालन करायचं काम सर करताय बाकी काय नाही आम्ही सर्वजण शेलगीसाठी जी काय ट्रिप काढलेली आहे आता संपूर्ण गटातील सर्व भाविकांसाठी त्याच्यासाठी आम्ही लोकांना या ठिकाणावरून जे जाणार आहेत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या सर्वजण या ठिकाणी का बेनके साहेब आहेत तुम्ही आहेत म्हणजे दोन राष्ट्रवादी तर आहेत शंभर टक्के बेणके साहेबांची आमच्या आता या ठिकाणी दिले जाते आहे आता पुण्याचं काम आहे त्यांनी सुद्धा खूप मोठा रुपये एक कुंटल गमंत तुकाराम महाराजांचा सोळा झाला त्याच्यामध्ये सुद्धा बेणके साहेबांनी ना आम्ही एकत्र काम केले त्यांनी स्वतः चाळीस लाख रुपये मंडपासाठी खर्च करून खूप मोठं योगदान दिलेलं आहे तसंच आता शेळके सरांनीसुद्धा की जी वारीला जी लोकं चाललेली आहेत ज्या लोकांना पायी जाता येत नाही आणि त्यांनी त्यांचे पूर्वी जिल्हा परिषद सदस्य होत्या तेव्हापासून त्यांनी या बेलला राजौरी जिल्हा परिषद गटाचं पालकत्व वल्लभ शेडके सरांनी स्वीकारलेलं आहे मग त्या गटातील लोकांना काय हवं आहे नकोय हे पूर्वीपासून ते पाहत आलेले आहे आणि आजही लोकांनी जी इच्छा व्यक्त केली काही माऊली महाराजांनी त्यांना सुचवलं बघा तुम्ही लोकांना नेलं तर एक चांगलं होईल आणि त्याच्यानुसार लोकांनी त्यांच्याकडे मागणी केली आणि त्या मागणीनुसार त्यांनी आज चाळीस बेचाळीस गाड्या या ठिकाणी ठरवलेल्या आहेत आज दोन अडीच हजार लोक आता जमलेली आहेत आणि दोन दिवसानंतर पुन्हाही दोन अडीच हजार लोकांनी सरांनी नेण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे आणि हे पुण्याचं काम त्यांच्या हातून होतं याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आम्हाला आनंद वाटतो आणि म्हणून त्या आनंदात सहभागी होण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो तर ही सगळी पुण्य शेळके कुटुंबाच्या पाठीशी उभी राहिली शंभर टक्के शंभर टक्के